सगळ्यात मोठा म्हणजे अं, दादांनी जो गावामध्ये जो विकास केला की साडेसात ते आठ कोटी रुपयाचा दादांनी गावामध्ये निधी दिला आहे. त्याच्यामुळे गावातील लोकांनी दादांना भरघोस मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी केले.
तसंच आहे जी लाडकी बहीण सगळ्यात जास्त.
अजितदादांनी गावासाठी फार मोठं योगदान दिले, फार मोठा विकास विकास केला गावचा आणि तालुक्याचा पण फार मोठा विकास केला आहे. लाडकी बहीण योजना, मोटरचे बिल माफ, हे, रोजगार, सगळ्यांना रोजगार, मुलांना रोजगार, दुधाचे अनुदान, त्याच्यामुळे दादांना चांगल्या प्रमाणात विजय झाला आहे आणि अजून दादा मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
उंडवडी सुपे येथे अजितदादांच्या विजयाचा गुलाल उधळून जल्लोष. लाडकी बहीण योजना ठरली यशस्वी. संपूर्ण देशासह जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या बारामती तालुक्यात कोण विजयी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. काका की पुतण्या, परंतु अजितदादाच विजयाचे शिल्पकार ठरल्याने संपूर्ण बारामती तालुक्यासह उंडवडी सुपे येथे गुलालाची उधळण करून एकमेकांना पेढे भरून विजय साजरा करण्यात आला. यावेळी एकच वादा अजितदादा, विकासाचा वादा अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी खरेदी विक्री संघाचे संचालक बप्पराव गवळी, शैलेश गवळी, अक्षय गवळी, पोपट गवळी, प्रकाश गवळी, सचिन गवळी, संतोष गवळी, गणेश माकरसह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.